खरं तर आमच्या बाई परळीला राहत होत्या ही खरी गोष्ट आहे, पण मध्यंतरी आता पंढरी निवासस्थानचं एक रेन्युएशनचं काम त्या ठिकाणी dhananjay munde साहेबांनी हाती घेतलं आहे आणि ते काम करत असताना गावाकडे आमचं घर, आमचं वतन त्या ठिकाणी असल्याकारणानं बाईंनीसुद्धा इच्छा व्यक्त केली की मला जर कुठं राहायचं असेल तर गावाकडे राहायचं आहे. तर नेहमी dhananjay munde साहेब ज्यावेळी परळीला येतात ते पण कधी परळीत राहत नाहीत, ते त्यांच्या आईसोबतच असतात, गावाकडेच राहतात. हे आपला सर्वांना ज्यांना ज्यांना माहिती आहे, ह्या सगळ्या गोष्टी बिनबुडाच्या निराधार आहेत. खरं तर कुठल्याही या गोष्टीला आधार नाही, कुठंतरी सनसनाटी निर्माण करायची म्हणून अशा प्रकारचे आरोप त्या ठिकाणी केले जात आहेत. परंतु आज खऱ्या अर्थानं आमच्या घरातील सर्वात ज्येष्ठ व्यक्ती म्हणजे आमच्या बाई आहेत आणि त्यांच्याविषयी जो आरोप झाला हे 2-3 दिवस मी विचार करत होतो की खरं तर आपण हे बोलायला पाहिजे की नाही बोलायला पाहिजे, परंतु आपण कुठवर गप्प बसणार. खरं तर dhananjay munde साहेबांचा भाऊ जरी असलो, त्यांचे कार्यकर्ते, हजारो कार्यकर्ते आज गप्प आहेत. याचं कारण म्हणजे स्वर्गीय संतोष देशमुख यांना त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. न्याय मिळण्याच्या हेतूतून आम्ही सर्वजण शांत आहोत, परंतु कुठल्याही गोष्टीला अर्थ नसताना उगाचच आमच्या कुटुंबाविषयी त्या ठिकाणी बदनामी करण्याचं काम त्या ठिकाणी चाललेलं आहे. मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की dhananjayji munde साहेबांच्या पाठीशी संपूर्ण मुंडे कुटुंबीय आहे आणि आज dhananjayji munde साहेब हे नेतृत्व तयार व्हायला 20-25 वर्षे त्या ठिकाणी त्यांनी ज्या खस्ता खाल्लेल्या आहेत त्याचंच फलित आज dhananjay munde साहेबांनी महाराष्ट्रभर आपलं नाव त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि आज दोघं बहीण भाऊ मंत्री झाले असताना विरोधकांच्या डोळ्यामध्ये कुठंतरी खुपतंय, कारण dhananjayji munde साहेबांवर कुठलेही आरोप नाहीत, काही नाही, कुठला विषय नसताना घेण्यानं देण्याचं त्यांना आज बदनाम केलं जाते. त्यांनी राजीनामा दिला, तब्येतीचं त्यांचं आज खऱ्या अर्थानं त्यांची तब्येत इतकी वाईट आहे, आज जे असे अनेक आजारांना त्या ठिकाणी सामोरे जात आहेत. अशा परिस्थितीत आम्ही सर्वजण मुंडे कुटुंबीय त्यांच्या भक्कमपणे पाठीशी आहोत आणि कुणीही या कुटुंबातलं नाराज नाही हे सांगण्यासाठीच आजची ही पत्रकार परिषद आहे.